अचानक आलेल्या पावसामुळे तपोवन परिसरात असलेला घंटागाड्यांच्या थांबामध्ये अनेक घंटागाड्या चिखलात फसल्या होत्या. घंटागाड्यांच्या टायरला लावून आलेल्या चिखल मोठ्या प्रमाणात रस्त्यावर पसरल्याने धार्मिक पर्यटनासाठी येणारे नागरिक, रोज सकाळी मॉर्निंग वॉकसाठी येणारे स्थानिक नागरिक पाय घसरून पडत असल्याने मनपा घनकचरा व्यवस्थापन प्रशासनाकडून संबंधित ठेकेदारावर दंडात्मक कारवाई करून घंटागाड्यांचा थांबा हा तात्काळ त्या ठिकाणावरून हटवण्यात यावा. या ठिकाणी अनवधानाने काही अपघात होऊन पर्यटकांचा किंवा स्थानिकाचा मृत्यू झाल्यास घनकचरा व्यवस्थापक विभागाचे अधिक जबाबदार अधिकारी व्यक्तिशः जबाबदार राहतील, याची नोंद प्रशासनाने घ्यावी. या ठिकाणी रस्त्यावर जमा झालेला चिखल तात्काळ हटवण्यात यावा, नागरिकांना सहकार्य करावे असे आवाहन सामाजिक कार्यकर्ते सचिन बाळासाहेब दप्तरे, स्थानिक नागरिकांनी केले आहे. N C N न्यूजसाठी राजेंद्र साखरे, नाशिक.